राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Manoj Jarange Patil संघर्ष योद्धा या आरक्षणाच्या युद्धामध्ये हारलेत की जिंकलेत ह्या याविषयी आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत ह्या गोष्टी या व्हिडिओमध्ये. तर खरोखर आपण सुरुवात करूयात की मराठा आरक्षणाची सुरुवात एकोणीसशे ऐंशीच्या वेळेला, ज्या वेळेला आपले स्वर्गीय अण्णासाहेब पाटील असतील त्यांनी खरं तर मराठा आरक्षणासाठी सुरुवात केली आणि तिथून पुढची लढाई आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांपर्यंत येऊन गेली. त्याच्यानंतर खूप सारे आपले मराठा समाजाचे योद्धे तयार झाले, आले, टिकले, काही निघून गेले. त्यापैकी छत्रपती संभाजी महाराजांचंही नाव घ्यावं लागेल कोल्हापूरचे, आणि विनोद पाटील आपले संभाजीनगरचे ॲडव्होकेट आहेत, त्यांनी मराठा समाजाची कायदेशीर बाजू सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये किंवा इतर आपल्या मराठा आंदोलकांवरती झालेल्या केसेस ह्या सर्वांबद्दल खूप समाजासाठी त्यांनी कार्य केलं. त्याच्यानंतर वेळ आली मनोज जरांगे पाटलांवरती. मनोज जरांगे पाटलांनी गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अगदी जीवाची बाजी लावून, प्राणपणाला लावून आपण बोलू शकतो की आरक्षणाची लढाई लढली आणि लढाई जिंकली देखील. कशी जिंकली मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, तुम्ही नीट बघा व्हिडिओ लक्ष देऊन. तर बघा, आज बोलत असाल आपण की आम्हाला दहा टक्के आरक्षण मिळालं, हे झालं ते, पण पण अजून एक गोष्ट तुम्हाला ही मान्य करावं लागेल की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे, आरक्षणाच्या आंदोलनामुळे एक ते दीड कोटी मराठ्यांना कुणबी नोंदी मिळाल्यात. एक ते दीड कोटी मराठ्यांच्या, आपण माझ्याकडे आकडा नाही आहे प्रॉपर, पण आपण एक करोड जरी आकडा पकडला मराठ्यांना कुणबी नोंदी सापडलेत तरी पण हा आकडा काय सोपा नाही आहे म्हणजे आणि छोटा नाही आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. खूप मोठा आकडा आहे. एक करोड मराठ्यांना कुणबी जर एक करोड मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या असतील तर एक करोड मराठ्यांची येणारी पिढी भव येणारी पिढी पिढी आणि येणाऱ्या पिढीचं भविष्य होणार आहे, चांगलं होणार आहे. तर हे एक करोड मराठे का नाही ऋणी राहावे की मनोज जरांगे पाटलांचे? मला प्रॉपर आकडा माहीत नाही आहे, पण हा आकडा एक करोड ते सव्वा करोडच्या आसपास असण्याची शक्यता आहे. आणि सरकारने आता ती प्रोसेस बंद केलेली नाही, तर ते जर अजून चालू केलं शोधायला तर ह्या अजून कुणबी नोंदी सापडतील. मला खरोखर वाईट वाटतं की या अगोदरचे जी जेवढे सरकार आले, जे शरद पवार असतील, मी डायरेक्ट नावं घेतो, मला काय हे नाही, कारण त्यांनी खरंच काय केलं असेल तर मी तुमचं चांगले नाव घेईल, तुम्ही वाईट केलं तर तुमचं वाईट म्हणूनही नाव घेणार. शरद पवार असतील, शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री राज्याचे झाले आणि जवळजवळ एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या नंतर ऐंशीपासून पंच्याऐंशीपासून ते राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आणि आजपर्यंत त्यांना जर ठरवता आलं असतं की मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर त्यांनी दिलं असतं. मी बोलतो सोडावं मराठ्यांना आरक्षण, ह्या एक करोड कुणबी नोंदी आत्ता सापडल्या, गेल्या साठ वर्षात सापडल्या असतं तर काय झालं असतं मराठ्यांचं? हां, कुठल्या कुठे आज गेले असते. आज पण आहेत असं नाही म्हणत मी, पण आज जी हालत झालेली ती हालत झाली नसती ना.
तर हे शरद पवार ह्या गोष्टीला शंभर टक्के शरद पवार सुद्धा जबाबदार आहेत. परंतु मला आता राजकारणाचा विषय मी बोलत नाही, मी बोलतोय की मनोज जरांगे पाटील शंभर टक्के ही लढाई जिंकलेले आहेत, बा राहिलेली लढाई जिंकतील. बघा, मेन मुळात एक करोड मराठ्यांना कुणबी नोंदी सापडल्या असतील आणि ते ओबीसीमधून त्यांना सर्टिफिकेट मिळालं असेल ना, तर खरोखरी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्यापैकी किती जणांना कुणबी नोंदी सापडल्यात, तुमच्या कुणबी नोंदी सापडल्या तर तुमच्यापैकी किती लोकांना ओबीसीतून सर्टिफिकेट मिळालेलं आहे कुणबी मराठा म्हणून, तर मला कमेंट करून सांगा जेवढ्या तेवढ्यांना मिळाले आणि अशा लोकांना मिळाले त्यांना शेअर करा हा व्हिडिओ. आणि बघा, मी बोलतो चार पाच पाच सहा कोटी मराठा आहे ना, सहा कोटी मराठ्यांना नाही मिळू दे, त्याच्यापैकी सुरुवातीला E W E W एसमधून पण काही आहेत, दहा टक्के आता मिळालेलं आरक्षण जर ते टिकलं तर त्याच्यातूनही खूप फायदा होणार आहे. आणि जर हे एक करोड मा कुणबी नोंदी मिळाले तर ह्याच्या जर वरून सगळ्या सोयऱ्यांचा जर अध्यादेश निघाला, शेवटी आता सरकारच्या हातात आहे ते काय करायचं काय नाही, परंतु ते जर सरकारने मान्य केलं आणि सगळ्या सोयऱ्यांचा जर अध्यादेश काढला तर विचार करा तुम्ही, सगळेच्या सगळे मराठे एका लाईनमध्ये येतील आणि सगळेच्या सगळे मराठ्यांना कुणबी नोंदी सापडतील आणि सगळेच्या सगळे मराठे कुणबी ओबीसी म्हणून हे होतील आणि आरक्षण मिळेल सगळ्यांना. आता ते सरकार करते की नाही करते तो भाग वेगळा आहे. आणि खरोखर मनोज जरांगे पाटलांना सलाम आहे, तुमच्या निष्ठेला सलाम आहे. आणि मी काल एक फोटो बघितला, अक्षरशः सांगतो बघा, मला मनोज जरांगे पाटील काय बोलायला देत नाहीत किंवा इतर कोणी देत नाही मला बोलायला, मला जे पटतं ते मी बोलतो. मनोज जरांगे पाटलांचं एक भाषण करताना फोटो बघितला मी काल, मला कोणीतरी पाठवला होता. चप्पल, स्लीपर चप्पल असते ना आपली बाथरूमला वगैरे जायची, पन्नास शंभर रुपयाची चप्पल असते बघा, तसली चप्पल घालून तो माणूस जातो फिरतो सगळीकडे भाषण करण्यासाठी. अहो विचार केला असता, ठरवलं असतं, तुम्हाला काय वाटतं आज सहा कोटी मराठे त्यांच्या पाठीमागे आहेत, एका आदेशावरती मराठे काही करायला तयार आहेत त्यांच्या, कित्येक पक्षवाले किंवा पार्टीवाले त्यांच्या पाठीमागे लागले असतील करोडो रुपये घेऊन की ही घ्या करोडो रुपयाने आमच्या बाजूने या, किंवा फक्त आमच्या बाजूने येऊही नका, फक्त तुम्ही आमची बाजू उचलून धरा, किंवा फक्त तुम्ही समाजाला सांगा की येणारे निवडणुकीमध्ये ह्या पक्षाला मतदान करा, एवढं बोलायसाठी लाखो कोटी रुपये घेऊन त्यांच्या पाठीमागे आजही लोक असतील का नाही? साधं दहा हजार सबस्क्रायबर झाले ना तरी पण चार पाच हजार रुपये मिळतात, एक लाख सबस्क्रायबर झाले तर चाळीस पन्नास हजार रुपये भेटतात. आज त्या माणसाकडे सहा कोटी सबस्क्रायबर आहेत मराठा समाजाचे, किती रुपये कमवू शकला असता तो माणूस? पण त्यांनी पैसे नाही कमवलं, त्या समाजाप्रती निष्ठा राहिले. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, मनोज जरांगे पाटलांची अजून एक खरी गोष्ट सांगतो, जे पाठीमागे जेवढे आरोप झाले ना, आरोप करणारे कुठे गेले हो आता? गायब झाले ना सगळे, कारण त्यांचे आरोप हे खोटे होते. त्यांनी पैसे घेऊन ते त्या त्या वेळेला फोडायचा प्रयत्न केला होता. पण मराठा समाज एवढा चिकट आणि कट्टर आहे ना की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागून अजिबात हटला नाही. जे पाच दहा टक्के गेलेले असतील ते गेले, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, त्यांच्याबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा की नक्की त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं. पण जे नव्वद टक्के कट्टर आणि चिकट मराठा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आहे ना, तो त्यांना कधी नाही सोडणार. आणि हीच तुमच्या सहा सहा करोड मराठ्यांपैकी जी दहा नव्वद टक्के लोक आहेत ना, हीच खरी मनोज जरांगे पाटलांची ताकद आहे.
अहो एका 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 गोष्टीवरती, एका शब्दावरती तो माणूस करोडपती होऊ शकतो. आज एवढी मॅन पॉवर आहे त्यांच्या पाठीमागे. ते म्हणतात ना, जिसके पास है जनता सब उसकी सुनता. तर मरा मनोज जरांगे पाटलांना अरब अरबपती करू शकतात एवढी या देशामध्ये लोक आहेत की आमच्या बाजूने या, आमच्या बाजूने हे करा, आमच्या बाजूने ते करा. पण तो माणूस समाजासाठी आजही कट्टर उभा आहे. समाजासाठी आज एवढे गुन्हे दाखल झालेत त्याच्यावरती. उद्या समजा तुम्हाला आरक्षण मिळालं आणि उद्या जर मनोज जरांगे पाटलांना जेलमध्ये टाकलं तर ह्याच जे आरक्षण मिळालेलं आहेत ना ह्यातले अर्धे मराठी बोलायला सुद्धा तयार नाही होणार. जाऊ दे म्हणणार, चल आपल्याला आरक्षण मिळालं, विषय संपला. एवढी मोठी जबाबदारी खांद्यावरती घेऊन तो माणूस आज चाललाय. विषय आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचं मत नक्की कमेंट करा. मी तुमच्या सगळ्या कमेंटला उत्तर देतो. जय शिवराय, जय मल्हार.